आणि आताच एक महत्त्वाची बातमी हाती येते. प्रीती राठी अॅसिड हल्ल्याप्रकरणी दोषीला आता फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. अंकुर पनवारला मुंबई सत्र न्यायालयाकडून फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मृत्युंजय सिंग आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. मृत्युंजय, काय तपशील?
रेश्मा, आज प्रीती राठी अॅसिड हल्ला या प्रकरणामध्ये जे मुख्य आरोपी होता अंकुर पनवार, हा छब्बीस वर्षाचा आरोपी, याला फाशीची शिक्षा मुंबईचे सेशन्स कोर्टाने दिली आहे. तीन वर्षापूर्वी मुंबईच्या बांद्रा टर्मिनस रेल्वे स्टेशनवर अंकुर पनवार यांनी प्रीती राठीवर अॅसिड हल्ला केला होता.
हम्म.
प्रीती राठी जी मुंबईत लष्करच्या मेडिकल कॉलेजमध्ये नर्सच्या नर्ससाठी तिचा सिलेक्शन झाला होता, ती मुंबई आली होती दिल्लीहून आणि ते नवीन जॉब जॉईन करायचा होता, तेव्हा आपल्या कुटुंबासोबत तो बांद्रा टर्मिनसला आली होती आणि बांद्रा टर्मिनसवर अंकुर पनवारने अॅसिड हल्ला केला होता.
हम्म.
तीन वर्षानंतर कोर्टाने आज फाशीची शिक्षा दिली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
काल जे सरकारी वकील उज्ज्वल निकम आहे आणि त्याने मागणी केली होती की हा rare of the rarest case आहे, कारण ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने रीती प्रीती राठीवर अॅसिड हल्ला झाला, तिला एक महिना खूप कष्ट झाला, ती भारतीय सेनाला सेवा करायला आली होती, पण जसा प्रकारे अंकुर पनवारने अॅसिड हल्ला केला, फक्त एक एकतर्फा प्रेममुळे ही हल्ला करण्यात आलेली होती, म्हणून हा rare of the rarest case आहे.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
आणि दिल्लीहून मुंबईपर्यंत तो सल्फ्युरिक ऍसिड जो ऍसिड आपल्यासोबत घेऊन मुंबईपर्यंत आला आणि मुंबईमध्ये त्याच्यावर अॅसिड हल्ला केला, हा रेअर ऑफ the rarest आहे आणि असा प्रकारच्या इसमांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
हो.
तर उलट जे अंकुर पनवारचे वकील होती तिचा असं म्हणणं होता की याचा वय कमी आहे, सुधारणेची एक चान्स आपण देऊ शकतो आणि अंकुर पनवार या केसमध्ये त्याला चांगले जे लीगल ऍडवाइस आहे किंवा ऍडव्होकेट्स आहे ते मिळाले नाही, असाही त्याचा पक्ष होता.
हम्म, हम्म. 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 हम्म.
पण आज कोर्टाने तीन वाजताचा वेळ दिला होता आणि तीन वाजता आज अंकुर पनवार याला फाशीची शिक्षा दिली आहे.
निश्चित. मृत्युंजय, या सगळ्या प्रकरणी जो आरोपी आहे त्याच्या बाजूने काय युक्तिवाद करण्यात आलेला होता?
नक्की अंकुर पनवार हा दिल्लीत प्रीती राठी जिथे राहत होती तिच्या बाजूला राहणारा एक मुलगा होता, याने हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला होता.
हम्म. हम्म.
जेव्हा प्रीती राठीच्या नेव्हीमध्ये सिलेक्शन झाला होता मेडिकल आर्मीमध्ये नर्ससाठी, तेव्हा अंकुर पनवारने हिला प्रपोज केला होता, पण प्रीतीने याचा अंकुर पनवारचा प्रपोजल रिजेक्ट केला होता.
हम्म. हम्म.
त्याने लग्न करायचा होता अंकुर पनवारला, पण प्रीती राठीने म्हणून तोपर्यंत तो नंतर त्याने धमकी दिली होती की जर ती दिल्ली सोडून मुंबईला गेली तर तो तिचा जीव घेणार, असा त्याने धमकी दिली होती.
निश्चित. हम्म. हम्म, हम्म. नक्कीच.
आणि जेव्हा प्रीती राठी आपल्या जॉब जॉईन करायला मुंबईत आली तेव्हा अंकुर पनवारने सल्फ्युरिक ऍसिड घेऊन तिच्यावर हल्ला केला.
हम्म.
हे सगळं जे प्रकरण होतं ते सीसीटीव्ही मध्ये कॅच झाला होता, पण अंकुर पनवारचा जे चेहरा आहे तो
निश्चित. नक्कीच मृत्युंजय, आणि या प्रकरणी आता अंकुर पनवारला फाशीची शिक्षा मुंबई सत्र न्यायालयाकडून सुनावण्यात आलेली आहे.
केली.
धन्यवाद मृत्युंजय तू दिलेल्या माहितीबद्दल.